श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वतये नमः. ओम नमोजी विघ्नहारा गजानना गिरिजाकुमारा जय जय लंबोदरा एकदंता शुकपर्णा. हालविशी कर्णयुगले तेथुनी जोका वारा उसळे त्याचे नि वाते विघ्न पळे विघ्नांतका म्हणती तुझ. तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभारमन तैसे तेज फाकतसे. विघ्न कानन छेदनासी हाती फरश धरिलासी नागबंद कटिसी उरग ज्ञानोपीत. चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका प्रतिपाळीसी विश्वलोका विघ्ने करुनिया निर्विघ्ने करुनिया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधिती सकळाभिष्टे साधिती अवलंबलेसी. सकल सकल मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्यांसी स्वामी तुची लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे ब्रह्मादिक या कारणे स्तविला असे सुरवरी. त्रिपुर साधन करवयासी ईश्वर अर्चिले तुम्हासी संहाराया दैत्यांसी पाहिले तुम्हासी स्तविले. हरिहर ब्रह्मादिकासी गणपती कार्यारंभी तुझ वंदिती सकळाभिष्टे साधिती तुझेनी प्रसादे. कृपानिधी गणानाथा सुरवराधिक विघ्नहर्ता विनायका उभयदाता मती प्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक तुची विघ्नांचा अंतक तुते वंदिते जे लोक कार्य साधे तयांचे. सकळा कार्य आधारू तुची कृपेचा सागरू करुणानिधी गौरी कुमारू मती प्रकाश करी मज. माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करतो नमना विद्या देई मज आता. श्री गणेशाय नमा. नेनता होतो मतिहीन म्हणून धरले तुझे चरण 14 विद्यांचे निधान शरणागत वरप्रदा. श्री गणेशाय नमा. माझी या अंतकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने व्हावे पूर्ण दृष्टीने पाहावे ग्रंथसिद्ध पाववी दातारा. श्री गणेशाय नमा. आता बंधू ब्रह्मकुमारीज तिचे नाम वागीश्वरी पुस्तक विना जिचे करी हंसवाहिनी असे देखा. श्री गणेशाय नमा. म्हणून नमतो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहुनिया माझे वाणी ग्रंथ रेगु करी आता. श्री गणेशाय नमा. श्री गणेशाय नमा. विद्या वेदशास्त्रांसी अधिकार जाना शारदेशी तेसी वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधरा. श्री गणेशाय नमा. ऐक माझी विनंती द्यावी आता अवलीला मती विस्तार करावया श्री गुरुचरित्र मती प्रकाश करी मज. श्री गणेशाय नमा. जय जय जगन्माते तुझी विश्व वागवते वेदशास्त्रे तुझी लिखिते वंश वितीयनेवरी माझे तुझ्या वाग्बानी उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी वदता साही दर्शनी त्याते अशक्य परियेसा.
गुरुचे नामी तुझी स्थित म्हणती नृसिंह सरस्वती याच कारणे मजवरी प्रीती आपले प्रीती नाम आपले म्हणून. श्री गणेशाय नमा. खांबसूत्री बाहुली जैसे खेळती तया सूत्र सरशी स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी वर्तत अनिकाचुनी मते. श्री गणेशाय नमा. तैसे तुझेनी अनुमते माझे जीवे प्रेम प्रेरी माते कृपानिधी वाग्देवते म्हणून विनवते तुझे बाळ. म्हणून नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रभू प्रसन्न द्यावे माते वरदान ग्रंथी रिगू करवी आता. आता वंदू त्रिमूर्तीस ब्रह्मा विष्णू शिवांशी विद्या मागे मी तयासी अनुक्रमे करोनी. श्री गणेशाय नमा. चतुर्मुखे असती ज्यासी करता जो का सृष्टीशी वेद झाले बोलती तयासी त्याचे चरणी नमन माझे. श्री गणेशाय नमा. आता वृंदू ऋषिकेशाशी जो नायक त्या विश्वासी लक्ष्मीसहित अहिर्निशी क्षीरसागरी असे जाना. श्री गणेशाय नमा. चतुर्बहु नरहरी शंख चक्र गदाकरी पद्महस्त मुरारी पद्मनाभ परियेसा. श्री गणेशाय नमा. पितांबर असे का कसियेला वैजयंती माळा गळा शरणागता अभिष्ट सकळा देता होय कृपाळुआ. श्री गणेशाय नमा. आता नमो शिवाशी धरिली गंगा मस्तकेशी पंचवक्र दहा भुजेशी अर्धांगी असे जगन्माता. श्री गणेशाय नमा. पार्वतीपतये हर हर महादेव. पंचवदने असती त्यासी संहारी जो या सृष्टीशी म्हणून बोलत स्मशानवासी त्याचे चरणी नमन माझे. श्री गणेशाय नमा. पार्वतीपतये हर हर महादेव. व्याघ्रांबर पांघरून सर्वांगाशी असे सर्पवेष्टन ऐसा शंभू उमारमन त्याचे चरणी नमन माझे. श्री गणेशाय नमा. नमन समस्त सुरवरा सिद्ध सिद्ध सांध्या व अवधारा गंधर्व यक्ष किन्नरा ऋषीवर नमन माझे. श्री गणेशाय नमा. वंदू आता कविकुळासी परशराधिक व्यासांसी वाल्मिकादी सकळांशी नमन माझे परियेसा. नेने कवित्व असे जाना कैस नेने कवित्व असे कैसे म्हणून तुम्हा विनवितसे ज्ञान द्यावे जी भरवसे आपला दास म्हणून या. नकळे ग्रंथ प्रकार नेने शास्त्रांचा विचार भाषा नये महाराष्ट्र म्हणून विनवी महा तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझी या वचना साह्य होणे शब्दोत्पत्ती ही तेने कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे ऐसे सकाळाधिक विनोने मग ध्यायले पूर्वजमनी उभयपक्ष जनक जननी महात्म्य पुण्यपुरुषांचे. श्री गणेशाय नमा. अपस्तंभ शाखेसी गोत्र कौंडिन्य महाऋषी साखरे नाम ख्यातीसी सायंदेवा पासाव. श्री गणेशाय नमा. तयापासून नागनाथ देवराव तयाचा सूत सदा श्री गुरु सद्गुरुचरण ध्यात गंगाधर जनक माझा. श्री गणेशाय नमा. श्री गणेशाय नमा. श्री सरस्वतये नमा. नमन करिता जनकचरणी माता पूर्वज ध्यातो मनी जोका पूर्वज नामधारणी अश्वलायन शाखेचा. श्री गणेशाय नमा.
काश्यपाचेही गोत्री चौंडेश्वरी नामधारी वागे जैसा जन्हू अवधारी अथवा जनक गंगेचा. श्री गणेशाय नमा. ज्याची कन्या माझी जननी निश्चय जैसे भवानी चंपा नामे पुण्यखानी स्वामिनी माझी परियेसा. नमिता जनक जननीसी नंतर नमो श्री गुरुसी घाली घाली माती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. श्री गणेशाय नमा. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियेसा सदा ध्याय श्री गुरुसी एक भावे निरंतर. श्री गणेशाय नमा. म्हणून श्री सरस्वती गंगाधर करती संतासी नमस्कार श्रोताया विनय वारंवार क्षमा करणे बाळकासे. श्री गणेशाय नमा. वेदभ्यासी संन्यासी यती योगेश्वर तापसी सदा ध्याती श्री गुरुसी तयांसी माझा नमस्कार. श्री गणेशाय नमा. विनवतेसे समस्तांसी अल्पमती आपणासी माझे बोबडे बोलांसी तुम्ही सकळ अंगीकारावे. श्री गणेशाय नमा. रावण मात्र माझी मती नेने काव्योत्पत्ती जैसे श्री गुरु निरूपिती तैसे परी सांगत. पूर्वापार आमचे वंशी गुरुप्रसन्न अहिर्निशी निरोप देती माझे परियेसा चरित्र आपुले विस्तारावया. श्री गणेशाय नमा. म्हणे ग्रंथ कवन करी अमृत घट स्वीकारी तुझे वंशी परंपरी लादती झाली पुरुषार्थ. श्री गणेशाय नमा. गुरुवाक्य मज कामधेनु मनी नाही अनुमानु सिद्ध पाव पाव विनार अपनु. श्री नृसिंह सरस्वती. श्री गणेशाय नमा. त्रयमूर्तीचा अवतार झाला श्री नृसिंह सरस्वती नर कवन जाणे याचा पार चरित्र कवनान वर्णावे. श्री गणेशाय नमा. चरित्र ऐसे श्री गुरुचे वर्णू न शके मी वाचे अज्ञानपण असे श्री गुरुचे म्हणून ज्ञानपण असे श्री गुरुचे म्हणून वाचे बोलत असे. श्री गणेशाय नमा. ज्यास पुत्र पौत्री गोड असे त्याची चाड त्यासी कथा हे असे गोड लक्ष्मी वसे अखंड तया तया भुवनी परियेसा. श्री गणेशाय नमा. ऐशी कथा जयाचे घरी वाचिती नित्य प्रेमभरी श्रियायुक्त निरंतरी नांदती कलत्रपुत्रयुक्त. श्री गणेशाय नमा. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपे करुणी संदेह सात दिने ऐसा बंधन तुटे जाण. श्री गणेशाय नमा. ऐसे पुण्यपावन कथा सांगेन ऐक विस्ताराता साय ससावीन होय साध्यता सद्यफल प्राप्त होय. श्री गणेशाय नमा. निधान लादे अप्रयासी तरी कष्ट का सायासी विश्वास माझ्या बोलासी ऐका श्रोते एकचित्ते. श्री गणेशाय नमा. आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनोतेसे बळे श्री गुरुचरण असे भले अनुभवा हो सकळीक. श्री गणेशाय नमा. तृप्ती झाल्यावर ढेकर देती जैसे जेवणापार गुरुमहिमेचा उद्धार बोलतसे अनुभवनी. श्री गणेशाय नमा. मी सामान्य म्हणून उदास व्हाल माझे वचनी भक्षिकेच्या मुखांतुनी मधु केवी ग्राह्य होतसे होय. श्री गणेशाय नमा. जैसे शंपल्यात मुक्ताफळ अथवा कर्पूर कर्दळ विचार पा अश्वत्थमूळ कवनापासी उत्पत्ती. श्री गणेशाय नमा. ग्रंथ कराल उदास वाकुड कृष्ण दिसे ऊस अमृतवत निघे त्यास रस दृष्टी द्यावी तयावरी. श्री गणेशाय नमा. जैसे माझे बोलणे ज्याची चाड गुरुस्मरणे अंगीकरणार शहाणे अनुभवती त्याची एक चित्ते ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव. गुरुचरित्र कामधेनु ऐकता होय महाज्ञानो श्रुती करून या सावध म्हणू एक चित्ते परियेसा. श्री गणेशाय नमा. श्री सिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती महिमा त्यांची अद्भुती सांगेन हो ऐका एक चित्ते. श्री गणेशाय नमा. श्री सरस्वतये नमा. श्री गुरुदेव दत्ताय नमा. तया ग्रामी वसती गुरु म्हणून महिमा असे थोरू जाणती लोक चहु राष्ट्रू समस्त जाती यात्रेसी. श्री गणेशाय नमा. येथे ऐकुनी आराधित ती त्वरित होय फलप्राप्ती दारापुत्र धनप्राप संपत्ती जे जे इच्छिले होय जाना. श्री गणेशाय नमा. श्री सरस्वतये नमा. लादुनिया संताने नामे ठेविता नामकरणे संतोष रूपे येऊनी पावती चारी पुरुषार्थ. श्री गणेशाय नमा. श्री सरस्वतये नमा. श्री गुरुभ्यो नमा. ऐसा ऐसा असता वर्तमानी एक भक्त एक नामकरणे कष्ट तसे अतिगहनी सदा ध्याय गुरुसी. श्री गणेशाय नमा. श्री सरस्वतये नमा. श्री गुरुभ्यो नमा. ऐसा मनी व्याकुळीत चिंतेने वेष्टला बहुत गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. श्री गणेशाय नमा. श्री सरस्वते नमा. श्री गुरुभ्यो नमा. अतिनिर्वाण अंतकरणी लय होऊनी गुरुचरणी जातो शिष्य शिष्य शिरोमणी विसरून या क्षुधातृषा. श्री गणेशाय नमा. श्री सरस्वते नमा. श्री गुरुभ्यो नमा. निर्धार करुनी मानसी म्हणे पाहीन श्री गुरुसी अथवा सांडीन देहासी जडस्वरूपे काय काज. श्री गणेशाय नमा. श्री गुरुभ्यो नमा. श्री सरस्वतये नमा. ज्याचे नाम कारणी करिता दैन्यहानी होय त्वरिता आपण तैसा नामांकिता किंकर म्हणतसे. श्री गणेशाय नमा. दैवा आपुले उने तरी का भजावे श्री गुरुचरण परिस लावता लोह जान सुवर्ण केवी होतसे. श्री गणेशाय नमा. तैसे तुझे नाम परियेसा माझे हृदय सदा वसे माते कष्टही सयासे ठेविता लाज कवनाशी. श्री गणेशाय नमा. या बोलाची हा हो हेवा मनी धरुनी पहावा गुरुमूर्ती सदाशिवा कृपाळुबा सर्वभूती. श्री गणेशाय नमा. अतिव्याकुळ अंतःकरणी निंदा स्तुती आपुली वाणी कष्टला भक्त नामस्मरणी करिता होय परियेसा. श्री गणेशाय नमा. रागत्वेष्टा ओवीबद्ध म्हणावे आजी पाहुणे पंढरीचे रावे वंदू विघ्नहारा भावे नमोस्ते सुंदरा शारदेशी. श्री गणेशाय नमा.
श्री गुरुची त्रयमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात कलियुगात ख्याती नृसिंह सरस्वती भक्तांसी सारथी कृपा सिंधू. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. कृपा सिंधू भक्ता वेद वाखनती त्रयमूर्तीचा गुरुनाथा म्हणून या. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. त्रयमूर्तीचे गुण एक तू एक निधान श्री भक्तांची रक्षण दयानिधी. श्री गणेशाय नमः. दयानिधी यती विनोयतो मी श्रापिती तेने भावभक्ती अंतकरणे. श्री गुरुभ्यो नमः. श्री गणेशाय नमः. अंतःकरणी गुरु नव्हे बा श्री गुरु तू गुरु सागरू पाववेगी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. पाववेगी आता नरहरी अनंता बाळा लागी माता केवी टाकी. श्री गुरुभ्यो नमः. श्री गणेशाय नमः. तू माता तू पिता तुची सखा तू भ्राता तुची कुळदेवता परंपरी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. वंश परंपरी निर्धारू भजतो मी नरहरी सरस्वती श्री. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सरस्वती नरहरी दैव माझे हरी म्हणून या मी निरंतरी सदा कष्टवे. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सदा कष्टचित्ता का हो देशी आता कृपा सिंधू भक्ता केवी होसी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता त्रयमूर्तीचा जगन्नाथा दयानिधी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. त्रयमूर्ती तू होसी पाळेसी विश्वासी सदा देवांसी तुची दाता. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. समस्त देवांसी तुची दाता होसी मागे मागे मी कवनासी तू तू तुझ वाचुनी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. तुझ वाचुनी आता असे कवनदाता विश्वासी पोषता सर्वज्ञ तू. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सर्व ज्ञानाची खून असे हे लक्षण समस्तांते जाण कवन असे कवन ऐसा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सर्वज्ञ होनी विनती पुरासी माझ्या अंतःकरणी न येसी साक्षी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. कवन कैशापरी अससी भुवरी जाणीजेची तरी सर्वज्ञ तो. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. बाळकता नये तेने नेने माय बाप माये कृपा केवी होय कल्प माता पित्य. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. दिलिया वचनानी न देववे म्हणून असेल तुझे मनी सांग मज. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. समस्त महितळी तुम्हा दिले बळी त्या ते पाहे पाताळी बसविली. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सुवर्णाची लंका तुवा दिली एका तेने पूर्वी लंका कवन दिली. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. अढ ध्रुवासी दिले ऋषिकेशी त्याने हो तुम्हासी काय दिले. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. निशत्र करुनी विप्राते मेदुनी देता तुम्हा कोणी काय दिले. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सृष्टीचा पोषक तुची देव एक तुते मी मशक काय देऊ. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नाही तुम्हा जरी श्रीमंत नरहरी लक्ष्मी तुझे घरी नांदतसे. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. आहुनी आम्हासी तू काय मागसी सांग ऋषिकेशासी काय देऊ. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. मातेची वासंगी बैसोनिया वाळवेगी परिसी मुखसुरंगी स्तन कांचेशी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. बाळापासी माता काय मागे ताता ऐका श्री गुरुनाथा काय देऊ. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. घेऊन या देता नाम नाही दाता दयानिधी म्हणत बोल बोल दिसतसे. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. देऊ न शके शकासी म्हणे म्हणे मी मानसी चौदाही भुवनासी तुची दाता. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. तुझे मनी पाही वसे अनिक काही सेवा केली नाही म्हणून या. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सेवा घेऊन या देणे हे सामान्य नाम नसे जाण दातृत्वाचे. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. तवी बाळी विहिरी असती भूमिवरी मेघतो अंबरी वर्षतसे. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. मेघाची ही सेवा न करीती स्वभावा उदक पूर्ण सर्वच केवी उदक पूर्ण सर्वा केवी करी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सेवा उपेक्षिता बोल असे दाता दयानिधी म्हणता केवी सावे. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नेने सेवा कैसी स्थिर होय मानसी माझे वंशवंशी तुझे दास. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. माझे पूर्वजांसी सेविले तुम्हासी संग्रह बहुवासी तुझे चरणी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. बापाचे सेवेसी पळीसी पुत्र पाळीती पुत्रासी तेवी त्वा ब्रह्मासी प्रतिपाळावे. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. माझे पूर्वधन तुम्ही द्यावे ऋण काय बा करे नये करुणा कृपा सिंधू. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. आमुचे आमुचे आम्ही घेता काय बा नये चित्ता मागेन मी सत्ता होईल आता. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. आता मज जरी न देसी नरहरी जिंतोनी व्यवहारी घेईन मी जाना. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. दिसतसे आता कठीणता श्री गुरुनाथा दास मी अंकिता सनातना. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. आपुले समान असेल कवन तया सवे मन कठीण कीजे कठीण कीजे हरी तुवा दैत्यांवरी प्रल्हाद कैवारी सेवकांसी सेवका बाळकासी करू नये ऐसी कठीणता परियसा बरवे न दिसे. माझी या अपराधी धरून या बुद्धी अंतकरण क्रोधी पाहसी जरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी अज्ञाने मायेसी मारी मारी जरी मारी जरी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. माता त्या कुमारासी कोपन धरी कैसी आलिंगनी हर्षी संभोखी पा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गणेशाय नमः. कवण्या अपराधीसी न घालीसी आम्हासी अहो ऋषिकेशासी सांग मज. श्री माता हो कोपासी बोले बाळकासी जाऊनी पितयासी सांगे बळ. माता कोपे जरी एखादे अवसरी पिता कृपा करी संभोखुनी तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा सांगे कवना आता क्षमा करी. तुची स्वामी ऐसा जगी झाला ठसा दास तुझा भलतैसा प्रतिपाळावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः.
अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक, मी तुझा बाळक प्रतिपाळासे. श्री गणेशाय नमा. श्री गुरुभ्यो नमा. कृपाळू म्हणून विनती पुराणी, माझे बोलकानी न घालीसीच. श्री गणेशाय नमा. श्री गुरुभ्यो नमा. नायकसी गुरुराना माझे गुरुकान, नायकासी गुरुराना माझे करुणा वचना, काय दुश्चितपणा तुझा असे. माझे करुणा वचना नाय ऐकती तुझे कान, ऐकुनी पाषाण विरुखतसे. करुणा करी ऐसे वनिता तुझ पिसे, अजूनी तरी कैसे कृपा न ये. ऐसे नामांकित वनविता त्वरित कृपाळू गुरुनाथा आले वेगी. श्री गणेशाय नमा. श्री गुरुदेवताभ्यो नमा. श्री गुरुवे नमा. <clears throat> वत्सा लागी धेनू जैशी ये धावणी, तैसे श्री गुरु आपण आले जवळी. श्री गणेशाय नमा. श्री गुरुभ्यो नमा. श्री येताची गुरुमुनी वंदी नामकारणी, मस्तक ठेवणी चरण युग्मी, केश तो मोकळी झाडी धरण चरण झाडी चरणधुळी, आनंदाश्रुजवळी अंगरी शाळी, हृदय मंदिरात बैसोनी व्यक्तपूजा उपचारिती षोडशविधी. आनंदभरित झाला नामांकित हृदयी श्री गुरुनाथा स्थिरावला. श्री गणेशाय नमा. श्री गुरुभ्यो नमा. श्री वरदमूर्तये नमा. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ, संतोष बहुत सरस्वती श्री. श्री गणेशाय नमा. श्री गुरुभ्यो नमा. इति श्री गुरुचरित्र कथा सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक स्वरते ओवी संख्या. श्री गुरुदेव दत्त चरणार्पण वस्तू. श्री वस्तू शुभम भवतु. श्री गणेशाय नमः. गुरुचरित्र प्रथम अध्याय मराठी सारांश मराठी भावार्थासहित. जगातील पाचवा वेद मानण्यात येणाऱ्या श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये ग्रंथकर्ता सरस्वती गंगाधर यांनी सर्व ग्रंथकारांच्या पद्धतीनुसार ग्रंथाच्या पहिल्या अध्यायात ग्रंथ निर्विघ्नपणे सिद्धीस जाण्यासाठी सर्वप्रथम श्री गणेशांना वंदन केलेले आहे. तसेच माता सरस्वतीला वंदन करून सर्व देवी देवता, साधुसंत, आपले पूर्वज व गुरुजनांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. ग्रंथकाराने त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश तसेच इतर देवी देवता, देव, सिद्धी, यक्ष, गंधर्व, किन्नर, ऋषीवर इत्यादींना नमन केलेले आहे. आणि ग्रंथकाराला भगवान श्री सरस्वती यांची आज्ञा झाली म्हणून त्यांनी हा ग्रंथ लिहिला व हा ग्रंथ लिहिण्याचे आणि पूर्तीस नेण्याचे कार्य त्यांनी हाती घेतले. पावनधाम गाणगापूर निवासी भगवान श्री नृसिंह सरस्वती महाराज दत्तावतार अवताराची कृपा व्हावी म्हणून त्यांचा नामधारक असा एक साधक अत्यंत तळमळीने व निर्धाराने घराबाहेर पडला व प्रवासात त्याने अत्यंत तळमळीने व व्याकुळतेने अंतःकरणातून श्री गुरुचे नामस्मरण केले. परमेश्वर व गुरु एक असे मानून त्यांची स्तुती केली, त्यांना दर्शन देण्याची विनवणी केली आणि भगवंताचे स्मरण तसेच नामस्मरण चिंतन तो करत राहिला. नामधारकाने अशी विनवणी केली तेव्हा कृपावंत गुरुनाथ श्री गुरुदेव दत्त वेगाने तेथे प्रकट झाले. व्याकुळ आणि भुकेल्या वासरासाठी जशी गाय आतुरतेने येते तसे श्री गुरुनाथ आपण होऊन त्याच्याजवळ आले. श्री गुरुमुनी प्रकट होताच नामधारकाने त्यांच्या चरणकमलांवर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. त्यांना आपल्या हृदय मंदिरामध्ये स्थान दिले आणि त्याचप्रमाणे त्यांच्या चरणकमलांचे षोडशोपचारे पूजनही केले. तसेच भगवंताला नमन करून भगवंतांची कृपादृष्टी प्राप्त करून घेण्याचा त्याने प्रयत्न केला.